नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार maha TET paper 2021 साली झालेल्या पेपर 2 जो सहावी ते आठवीसाठी असतो, यातील सामाजिक शास्त्रातील काही प्रश्न. मागील भागाला आपण काही प्रश्न बघितले होते. आपण आता 141 ते 150 उर्वरित प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक 41, व्हॅटिकन सिटीमध्ये स्थलांतरित लोकसंख्या किती टक्के आहे? पर्याय आहेत 0.5%, 44%, 70%, 100%. तर व्हॅटिकन सिटीमध्ये स्थलांतरित झालेल्या लोकसंख्या किती आहेत? 100%. त्यानंतर आहे एक प्रश्न क्रमांक 142, सर्व प्रकारच्या आर्थिक व्यवहारात रिकामी जागा हा केंद्रबिंदू असतो. 1 प्रदेश, 2 मानव, 3 निसर्ग, 4 वाहतूक. तर याचं अचूक उत्तर आहे मानव. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 143, पनामा कालव्यास रिकामी जागा प्रवेशद्वार असे म्हणतात. पर्याय आहे अटलांटिकाचे, हिंदी महासागराचे, पॅसिफिकचे, आर्क्टिकचे. याचं उत्तर आहे पॅसिफिकचे प्रवेशद्वार असे म्हणतात. आकृतीतील उपकरणामधून निर्द्रव वायुदाबाचा योग्य पर्याय निवडा. खाली दिलेल्या आकृतीमधून आपल्याला वायुदाब मापक कोणता आहे हो ओळखायचं आहे. तर ते आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 145, जवळील भाग रिकामी जागा जवळील भागात पृथ्वी थोडीशी फुगीर आहे. विषुववृत्त, अक्षवृत्त, कर्कवृत्त, मकरवृत्त. तर याचं उत्तर आहे विषुववृत्त. त्यानंतर प्रश्न क्रमांक आहे 146, पृथ्वीपृष्ठालगत असणारा वातावरणाचा थर रिकामी जागा सीतांबर, तपांबर, मध्यांबर, आयनांवर. तर तो थर असतो तपांबर. पृथ्वी पाटात असणारा थर हा तपांबर असतो. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 147, आकाशात सर्वात तेजस्वी दिसणारा ग्रह रिकामी जागा. पर्याय आहे तर बुध, मंगळ, शुक्र आणि गुरु. तर याचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शुक्र. त्यानंतर प्रश्न आहे 148वा, युरोप व आफ्रिका या खंडाच्या दरम्यान असणारा समुद्र रिकामी जागा. पर्याय आहेत अरबी समुद्र, बंगालचा उपसागर, तांबडा समुद्र, भूमध्य समुद्र. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, भूमध्य समुद्र. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 149वा, प्राध्यापक किंवा शिक्षक व्यवसाय खालीलपैकी कोणत्या व्यवसाय समाविष्ट होणार? इथे आपल्याला प्राध्यापकांनी आणि शिक्षकाचा व्यवसायाबद्दल विचारलेलं आहे. तर पर्याय दिले आहेत प्राथमिक व्यवसाय, द्वितीयक व्यवसाय, तृतीयक व्यवसाय, चतुर्थक व्यवसाय. तर प्राध्यापक आणि शिक्षक ह्याचा विषय पेशा हा चतुर्थक विषय या व्यवसायाशी संबंधित आहे. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 150वा. अंदमान समुद्र व जावा समुद्र यांना जोडणाऱ्या सामुद्रधुनीचे नाव काय सांगा. पर्याय आहेत पाल्क सामुद्रधुनी, दुसरं आहे मलाक्का सामुद्रधुनी, तिसरं आहे मॅगेलन सामुद्रधुनी, जिब्राल्टर सामुद्रधुनी. तर अंदमान समुद्र व जावा समुद्र जोडणारा कोणता ध्वनी आहे? तो आहे मलाक्का सामुद्रधुनी. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.